नमस्कार मित्रांनो, आज अ, आपला गणपती बाप्पाचा लास्टचा दिवस आणि आता मी जेवायला बसलोय. यांच्या पुरणपोळ्या चालू आहेत. कमीत कमी अर्धा तास झाला, अजून चार पोळ्या गेल्यात फक्त. अजून किती टाइम जाईल काय माहित नाही.
नवीन नवीन आहे म्हणून.
तरी किती टाइम जाईल, पण एवढा टाइम का आहे का नाही?
कुठं जायचं आहे?
त्यापेक्षा मी दोन फेऱ्या जेवून जावे होईल, मला तर असं वाटतंय.
टाइम आहे. पण पोला नाही होणार.
तर वहिनीनं ताई दरवर्षी सारख्या गणपतींच्या शेवटच्या दिवशी भुजतात भाकरी. तिथं आत आतमध्ये आंटी पण भाकरी भुजतोय. या इथे मोदक बिदक सगळं बनवून ठेवलं आणि आरती पण बनवले. तर भाकरींचं काम चाललं. हे आज किती पाच दिवसांची घरी आले. तू हाय कर असं हात कर मग टीव्ही दिसशील. तर शेवटच्या दोन भाकरी चालल्या आणि ताईच्या ना वहिनीच्या ना आंटी सांगतं का मी ना हरवले तुम्हाला.
असाच होता त्याचा अर्थ.
आंटीला एक्सपिरियन्स आहे जास्त. आम्ही नवीन नवीन खिलाडी आहे.
असाच मारतो.
यो हो पीठ आंटी रोज वापरतो, तुम्ही आज वापरले
बघा, त्यांना पण माहिती त्याचं कारण.
का सांगू? आपला भाकरीचं पीठ सफेद असतं, आंटीचा लालसर आहे.
हा, आणि नाही चिकट आहे.
नाही, शेतांचं आहे ना त्याच्यामुळे.
माझा गावठी पीठ पीठ आहे शेतांचा.
सांग तुम्ही केमिकल, आंटी सांग तुम्ही केमिकल.
नाही यावी. सकाळपासून इथं बसल्या आणि देवा र बाबा र, हे देव उठाचा टाइम झाला पण हे उठ नाही.
अरे दमलो दमलो, मुद्दाम टाइमपास करतात. काय बोलशील सांग.
अरे दोघे आहेत का नाही? दोघे आहेत रे तुम्ही दोघे.
चावी बी नेली होती.
हो. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरस्वंत वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय शरणा, संकष्टी पावावे वाशी प्राण प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वालू बावरती ओ बालू तुझ गौरा, कर्पूर गौरा भोला नेमी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, विभूतीचे उदन श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमा वेगला. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वालू बावरती ओ वालू गौरा, जय देव जय देव व्याघ्रांबर जय देव. आता तुझे नाही सारी बमले परंतु ना बोले. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे जीवलगा. जय देव जय देव वेणुनाथ.
जेवायला
वहिनी का वहिनी?
काय दे येते देते.
माझा
वहिनीचा काम बाबा दिवसभर बसून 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 ती विधी कुठे आहे?
तिला
हा दिवसभर काय
नाही अजून.
झाला गाडी असेल तर बाहेर गाडी आली ना अजून.
इथं पप्पा झालं झाले काही.
आणि हात करा.
जातोय, ये चल ना माझ्यासोबत.
पोराचा आता काय पोराचा
राहू
ऐ!
तिकडून या, मी पण मध्ये मी
आरतीचा ताट नाही हो, अन्वेष आमचा इकडे लाल्याचा फोटोशूट चाललाय.
पकडा. फोटो काढायचा ना, बरोबर ना?
रे बाई.
ब्लाऊज इसमिस ब्लाऊज शिवा पण त्यातला मग
हे पप्पा त्यांचा फोटोशूट चालला, आम्हाला फोटो काढून नाही सांगितलं नका काढू आणि स्वतः आता फोटो काढतो.
आम्हाला सांगतो फोटो नाही
आणि तिघा पण बोलतो आमच्या रस्त्याने कोणी येऊ नका.
जाऊ दे, बंधुप्रेम आहे त्यांचा.
हो ना.
कसला बंद
नजर नका लावू.
गणपती बाप्पा.
चंदन चंदन
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तोंडाकडे घेऊन जा.
बस झाला, इथून दाखवा, बस झाला.
गणपती बाप्पा पुढच्याला मोठ्या घराने येऊ दे.
हा, सगळा घर फिरू दे मंडीला.
घेऊन ना डोक्यावर चल ना तसा गाडी फिरत असेल.
घे दादा घे. आपण डोक्यावर घेणार आहे.
मुगाचा चावून घ्या आंटी.
काय बघते मी. हा.
विचार बाप्पा एकदा चालत घेऊन जायचं, चालत जायचं आपण काय करायचं जाऊ.
चला चालत.
सगळे अशा ना आधी चालत जाणार, गाडीत तर बसणार नाही.
बाबा चालत आहे आम्ही.
क्लिप मध्ये टाकायला.
शांत आले.
तू येतोस का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या.
मामा येतोय तिला न्यायला.
येऊ दे, येऊ तो रे.
काय वॅगनर आली?
आता देव गेले गाडींना, आम्ही सगळे आता देवला का चालल्या चालत दी तिघं पुढे दादासा इकडे मी न यो आमचा अन्वेष. आता आम्ही अर्ध्या रस्त्याने गावान आल्या. दादासा अन्वेष पुढं देव चाललंय.
अरे मी त्या जायला आले मग मी येऊ ना.
मोरया, लवकर या.
जागा आहे का बघ रे लाल्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
आवाज कमी झालाय.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उच्छेंदुराची, घंटी जलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंक गौरा गौरी कुंद्रा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जन मुक्त शोभतो बरा. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव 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 देव. देवांतर पर्वत मन मन्नारी, पंचानन मनमोहन वाचे उच्चार, षटकोटीचे बीज वाचे. मोरया.
आले
तनू ब्लॉग राहिले ना, तुझा राहिले ना, ब्लॉग दे पण तुला हँडओव्हर.
घेत हा माझा रेडी. मोरया मोरया
गणपती बाप्पा.
मोरया
नाण्या कुठे आहे? काय लागल? ए दादा असं
मोरया मोरया
गणपती बाप्पा.
मोरया. आता आम्ही बाप्पाचं विसर्जन केले ना, आता आमची आता आम्ही गणपती बुडून घरी निघल्या सगळी गावांशी चालत चालत.
हे आमच्या ना, ए आमच्या दादाचा गणपती बुडलेला.
इथं ही घेतले.
बाप्पा.
मोरया गणपती बाप्पा मोरया. दादा एकटाच पुढं चालले.
चल बोल. काय आता बोल, बाप्पा गेले गावाला, आता काय परत पुन्हा एकदा कामावर आणि धंद्यावर जायला लागेल. आणि काय दुसरं
पाच दिवस जाम मजा गेली ना आपण.
पाच कुठे सात दिवस गेले, कसे आले कसे नाही गेले समजत नाही.
हाँ, इसलिए इसलिए ये दीदी पाच दिवस
बाबू आहे कर.
काय कर अरे कुठं होता? बाहेर होता.
मी आतमध्ये.
ए बातला सर.
सुका फरका बघ तनु जरासा. तनु सुका फरका बघ.
गौरी माते की.
ताल पण वाजवतोय ना, लेग पीसा इशारा दाखवतो सगळ्यांना. काय बोलायचं आपण?
हे बाप्पा का मी तो.
हे सगळं वाजव. ताल पण वाजवतो जोरात ना, लेग पीस.
नरम पाहिजे ना. हा?
मम्मी सांगला.
बस का?
बस, चम्मच चम्मच.
नंतर चादर उचलली तेव्हा बोलतो मी फसवला बोलतो तुला.
आसुरी अन्वेष.
सगळं फिनिश करा.
चला मग जायचं आज हॉटेलला.